महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशनच्या वतीनं सांगरुळ इथं राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. एक आणि दोन फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या स्पर्धेत Kolhapur सह मुंबई, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, पुणे, सांगली, सातारा जिल्ह्यातील संघ सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशनच्या वतीनं सांगरुळ इथं राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा आयोजित केली आहे. सांगरुळ हायस्कूलच्या मैदानावर डे नाईट पद्धतीनं एक आणि दोन फेब्रुवारी रोजी सामने होणार आहेत. हँडबॉल फेडरेशनचे राष्ट्रीय सहसचिव रुपेश मोरे, महाराष्ट्र असोसिएशनचे सचिव राजेंद्र राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर, मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर अशा विविध जिल्ह्यातील संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. सांगरुळ हायस्कूलचे मुख्याध्यापक शिवाजी नाळे, महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष जहांगीर तांबोळी, सहसचिव इम्तियाज शेख, Kolhapur जिल्हा हँडबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष राजेंद्र माने, सहसचिव निहाल शिकलगार यांच्यासह राजेंद्र गारडे, सुनील सुरकुटे यांची उपस्थिती लाभणार आहे.